काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगर शहरापासून जवळच असलेल्या श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान आगडगाव या ठिकाणी प्रत्येक रविवारी आमटी भाकरीचा महाप्रसाद असतो. हा प्रसाद संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. तर उन्हाळ्यामध्ये आमरसाच्या महाप्रसादाचं आयोजन केलं गेलं. अहमदनगर शहरापासून जवळच आगडगाव येथील श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान इथं आज आमरसाचा महाप्रसाद पार पडला. तब्बल 2500 किलो आंब्यांचा आमरस या ठिकाणी तयार केला गेला, ज्याचा लाभ 15,000 भाविक घेतील अशी माहिती देवस्थानच्या वतीनं दिली गेली आहे.
श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान आगडगाव हे अहमदनगर पासून 17 किलोमीटर पूर्वेला आहे. पूर्वेला कालभैरवनाथाचं मोठं मंदिर आहे. मंदिराची सुरुवात करत असताना फार मोठा इतिहास आहे, परंतु या इतिहासाबरोबरच 2004 साली या ठिकाणी अन्नछत्राला सुरुवात झाली. अन्नदान सर्वश्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणे या ठिकाणी बाजरीची भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा लिंबू भात आणि आमटी अशा प्रकारचा महाप्रसाद या ठिकाणी दर रविवारी दिला जातो. परंतु सीजनेबल किंवा काही महात्म्य असेल तर त्या महात्म्याच्या दृष्टीने एखादा वारानुसार सणानुसार यामध्ये थोडासा बदल केला जातो. आणि आज हा तो दिवस आहे की जो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंब्याची आमराई असते आणि आमराईचाही आनंद किंवा लाभ भक्तांना मिळावा या उद्देशाने बरेच भक्त आपल्या घरातील आंबे किंवा आपल्या घरातील जे बाग आहेत त्या बागेमधून सुद्धा काही आंबे या ठिकाणी देऊ करतात. अशा प्रकारचे भक्त सुद्धा या ठिकाणी वाट पाहून असतात की आगडगावच्या अन्नछत्रामध्ये कोणत्या दिवशी आमरस आहे आणि त्या आमरसाची वाट पाहताना आजचा तो दिवस उजाडला. म्हणून याचं 1.5 महिन्यापासून आम्ही जे नियोजन केलं, आमरस हा आमरस कसा करायचा तर यासाठी मशीन आहे. त्या मशीनमध्ये आंबा टाकला की काही कोई आणि कातड वेगळं होतं आणि रस वेगळा होतो. अशा पद्धतीने जवळजवळ 2500 किलो आंबे या ठिकाणी आपण या ठिकाणी विकतही घेतले. एका व्यापारी आहे त्यांनी 5 कॅरेट या ठिकाणी दिले. काही शेतकऱ्यांनी आज या अशाच भावात म्हणजे त्यांच्या सवलतीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिले. असा जवळजवळ 3000 किलो आंब्याचा रस या ठिकाणी आमरस म्हणून आज तयार केला गेला आणि हा आमरस या ठिकाणी भक्तांना मिळावा. बनवताना मात्र यामध्ये केशर टाकलेला आहे, 600 लिटर दुधाचा वापर केलेला आहे आणि दूध आमरस अशा पद्धतीने हा जवळजवळ 9 पातेले आहेत, म्हणजे 900 या ठिकाणी लिटर अशा प्रकारचा असेल. एकाही भक्तांनी किती प्रमाणामध्ये या ठिकाणी आम्र किंवा आमरस या ठिकाणी प्राशन केला किंवा लाभ घेतला तरी आपल्याकडे भरपूर त्याची सुविधा आहे. कारण आपण 15,000 भाविकांची सेवा सुरुवात या ठिकाणी लाभ घेतील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
विशेष म्हणजे हे सर्व 2500 किलो केशर आंबे असून त्यामध्ये 600 लिटर दूध टाकलं गेलंय. यासाठी भाविकांनी लाखो रुपयांची देणगी दिल्याचं देवस्थानचे अध्यक्ष बलभीम कराळे यांनी सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.